हॅलो, हाय, नमस्कार. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, आनंदाचा आणि मजेशीर जाऊ देत. तर ही आहे माझी परसबाग आणि खूप दिवस झालं इथली काय स्वच्छता केली नाही मी, त्यामुळे आज म्हटलं जरा साफसफाई करावी. रोज पावसाची चिटचिट चालूच आहे. रात्रीसुद्धा बराच वेळ पाऊस पडत होता. आणि आमच्या इथं बघा असं मुरमाड जमीन असल्यासारखं आहे, किती जरी पाऊस पडला तरी अजिबात चिखल होत नाही. आमच्या घराच्या साईडने ना खूप अशी मोकळी जागा आहे आणि असं सगळं ओपन असल्यामुळे वाऱ्याने कचरा, नंतर प्लास्टिकच्या कॅरीबॅग वगैरे सगळा कचरा इकडंच येतो. आणि इथं जे साईडनं मी काट्या वगैरे लावलेल्या आहेत आणि तिथं अडकून बसतो काटाड्यात. ऐश्वर आलाच बघा मदतीला लगेचच. वरून पावसाचं पाणी पडतंय, त्याचा आवाज येतोय बघा.
टॉमी, टॉमी.
इथं लावलं होतं शेवग्याचं झाड, तरी मी साईडनं अशी जाळी लावली, तरीसुद्धा वानरं काय करतात की त्याचे ठांपे मोडून खातेत, म्हणून वरती अशा काटाड्या जराशा टाकल्या होत्या, तर त्या काटाड्यासुद्धा वाऱ्याने पडलेत. तर आता हे व्यवस्थित अगोदर करून घेते सगळं, नाहीतर शेवग्याला अजून पालवी फुटली की वानरं अजून ठांपे मोडणार आणि खाणार, त्यामुळे मग हे व्यवस्थित लावते अगोदर.
टॉमी.
ते ठांपा असं वरती बांधायला पाहिजे तो.
ह्याला लागलेत बघ थोडं थोडं राम.
हो, असा ठांपा बांधू द्या का इथं वरती, का नको? होय हो.
हम्म.
ठांपा बांधू द्या का असं?
ते बांधून राहील का तर खाली? खाली येणार.
नाही राहणार ना? खाली असं खालीच पसरत चाललं, अडचण होते ना खाली.
नाही, माकडाने उडी मारली की नाही ते अजून येणारच खाली.
हो, तेवढं मात्र आहे, कारण हे ठांप कसं तुटले.
हा हो, पण ह्याचं सगळं असंच झालेलं आहे.
ह्याच्या खालचा अगोदर घे, माझा हात अवघडला बा.
सोड सोड सोड.
हे बघ, ह्याची लुडबुड मध्ये,
टॉमी.
टॉमीची लुडबुड मध्ये आता हे काय काम करू देणार नाही आपल्याला. टॉम इकडे, टॉम तो इकडे चल. टॉम कसं उड्या मारते टुन्नू टुन्नू.
अरे टॉमू, ओय साप आहे ते.
उय, केवढा साप आहे हो. अहो, लय मोठा साप आहे. बापरे.
नाही, ती ही आहे.
अहो, मांडूळ आहे ना.
मांडर.
बापरे, जाऊ नको जवळ कुणा, एवढं जाऊ नको.
दमाने दमाने.
माझा चष्मा चष्मा. मी तर तिथं गेली होती, आता मी आत्ता तिथनं आली मी, माहितीये का? मला चष्मा नसल्या व्यवस्थित जवळ लांबचं दिसत नाही. आणखी चष्मा माझा. घाबरला ऐश्वर बरं का, कसलं शांत झोपले वरी.
बाहेर आले अहो ते बिळातनं बाहेर आलाय बरं का. बापरे,
त्याला जखम झाली डोक्यावर.
लागले काहीतरी बरं का. एवढे मोठे साप, बापरे.
थांबा एक मिनिट इकडे या.
न सळसळ करत पायात येईल, आम्हाला जाऊ दे, आम्हाला पळता येत नाही तर.
नको बाळा,
तुम्ही जावा.
ते तुम्हाला ऐकत नाही म्हणून मी ह्या
बापरे, मी ना एवढ्या जवळ होती. ही हा जो कचरा आहे का नाही हो का, ही काय ठेक्याचा आहे का नाही हो का, हे पडलेलं, ही मी आता उचलणार होती.
कामात इंटरेस्ट घेत नाही.
टॉमी तिथं गेल्यावर मला समजलं केवढा मोठा साप आहे इथं पसरलाय बघा.
मी टॉमीला तिथं पकडायला जाणार होतो.
काहीतरी खाल्लंय बहुतेक, त्याचं पोट बघा की मोठंच्या मोठं आहे त्याचं ना. मी पाठीमागनं हळूच दाखवते जाळीच्या पलीकडनं. आणि मी आत्ता इथं तुम्ही शूटिंगमध्ये बघितलंय की मी इथल्या ह्या ज्या काट्या आहेत का त्या काट्या व्यवस्थित लावत होते.
त्याचं शेपूट आहे मम्मा, ती
आणि हे शिफ्टे आहे काय, ही शिफ्टे आणि तोंड आत आहे त्याचं बिळात बरं का.
शेपटी आहे वाटतं.
इथं बीळ दाखवते, येईल बाई एकदम पटकन सळसळ बाहेर करत. आता काहीतरी जखम झाली बहुतेक पुढं तोंडाला त्याच्या,
तोंड दिसते
नाही त्याला काहीतरी जखम झाली बरं का पुढच्या साईडला. नको बाबा राहू दे हे काम, चला काय कराय. तर एवढं नाही त्यांनी गिळलंय त्याच्यामुळे त्याला फास्टमध्ये हालता येई नाही बरं का. त्याचं पोट असं फुगलंय, पोट फुगलेलं आहे. तर चला ऐश्वर खराटा घे हळूच.
का? करायचं नाही आता काम?
नको बाबा, मला तर लय भीती वाटते.
कुणाल ह्या पावसाळ्यात कसं असतं माहिती तुम्हाला सांगतो, लांबडी येऊन निवांत येऊन बाहेरून पसरलं.
फक्त झाडं लावूया एका साईडला इकडं पसरलेले असते ते बिळातनं.
मी तर नको म्हणतो, ती माझं माझं काम करत बसली.
मग मी तिला तेच सांगत होतो, ते अजून काय करते ते.
टॉमी आमचा शूर प्राणी आहे बघा. टॉमी अजिबात घाबरत नाही.
टॉमीनच सूर काढला, ती दाखव की टॉमी.
टॉमी तिथंच बसलाय, आम्ही एवढं घाबरलोय <laughs> बिळात बघतोय वाकून. <laughs> एवढं एवढंच आहे पिल्लू पण.
गेलं गेलं बिळात गेलं ती.
थांबा एक मिनिट, टॉमीच दाखवते बाबा, दाखवायला आत बिळात आहे ना.
टॉमी काय तर आहे बरं का, ती टॉमीला दिसले तो, ती टॉमी बघ कसं उडी मारते.
नाही असणार, थांबा मी जाऊन बघतो.
नको नको पुढे जाऊ नको ऐश्वर, पुढे जाऊ नकोस.
ते आपल्यालाच बेले.
टॉम चल चल आत. मी घातला नव्हता एकतर चष्मा, चावला असणार आहे ना, थोडीशी जखम झाली त्याला काहीतरी.
इंगळी किंवा विंचू तर चावलं तर
तर चला.
मला तर ती डाऊट येत जाऊ नका गायत्री इकडे.
नाही मी म्हटलं कसं आहे आता, हे किती दिवस झाले, एक 8-10 दिवस झालं साफसफाई केली नाही आणि कचरा पडतोय ना वरून.
नाही किती दिवस झालं बरोबर आहे. त्याला कसं आहे, थोडं ऊन पडलं, ऊन थोडं पडलं का नाही मग त्यावेळेस साफसफाई केलेलं वेगळं असते. आता कसं असते पावसाळ्यात थोडं पाणी पाऊस झाल्यामुळे वल्यात ते वर येऊन पसरत असते निवांत ते.
बापरे, एवढी घाबरली ना मी खरंच. इतकं म्हणजे कल्पना करा, असा एवढ्या इतक्या जवळ साप आहे माझ्या आणि मी तिथं गेले कचरा उचलायला आणि एवढा मोठा साप पसरलाय. चला चला ऐश्वर, मला दिसला नाही, चष्मा नव्हता ना.
तुला दिसला कसा का नाही?
आणि तो कलर बघ की त्याचा कलर पण सेम तसाच आहे.
असं वाटलं आपल्याला काटेच पडले.
हा म्हणजे मला दिसतं की पण चष्मा नसल्यानंतर एवढं क्लिअर स्पष्ट दिसत नाही. म्हटलं इथल्या इथं तर काम करायचं, कशाला चष्मा घाला सारखा. एकतर मला चष्मा घालू वाटत नाही.
तिथं काय आहे?
कुठं कुठं थांब थांब.
अजून एक आहे तो तिथं.
तिथं पण आहे वाटतं रे.
कुठं रे? ती नारळाची काटे.
नारळाची काठी आहे. मला सापच दिसला.
आणि हे तर म्हणत होते की साफसफाई तुम्ही करू नका आता पावसाचं, एकतर विंचू निघतात, विंचू इंगळ्या. पण म्हटलं काल ज्या मी गुलाबाच्या <laughs> टॉमी काय हालं नाही तिथनं, साप आहे ना त्यामुळे टॉमी हालं नाही, साप निवांत पसरलाय.
जय हिंद ट्रायपॉड.
मी एवढं बोलते पण झालं आमचं साफसफाईचं पण.
आता इकडच्या बाजूला लावूया मग.
नको बाबा,
मम्मा, साप तिकडच्या बाजूला, आपण इकडच्या बाजूला लावूया.
ऐश्वर तर एवढा घाबरला ना काल, एवढं बापरे, एवढं पहिल्यांदा आयुष्यात मी घाबरले असेल एवढ्या जवळ साप बघून, आणि तो सुद्धा एवढा मोठा.
लावा.
काल ज्या गुलाबाच्या कांड्या आणि जाईजुईचा वेल आणला होता ते लावण्यासाठी, खरं तर तो लावायचा होता आम्हाला, पण म्हटलं जरासा कचरा पडलाय झाडांचा आणि पालापाचोळा खूप झालाय, तर थोडंसं स्वच्छ करावं, झाडलोट करावी म्हणून गेले होते.
मी म्हणतोय तिथं जाऊन.
आज हे घरी आहेत, हे म्हटले गायत्री मी पण करू लागतो तुला.
बांधला
हा अजून
रशी आणू का?
अहो जरी बांधलं तरी ती वानरं ना उड्या मारले की ते सगळं अजून खाली
ते आहेच की ग.
आता आपण इकडं साप बघितला, इकडं नसणार, इकडं लावूया की झाड गुलाब.
पडतंय नंतर. अजून असं धड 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 वाढले साप बघून.
ऐक ना मम्मा,
ते कशाच आहे?
जास्वंदी येते आणि ही पण जास्वंदी आहे, तिकडं केळीचं लिंबाचं.
क्रिकेटच्या पिचवर कसं झालंय बघ की, हिरवं गवत.
होय छान झालंय.
आता स्पिन होणार बॉल.
बरं ऐश्वर सेट करा कॅमेरा ट्रायपॉडला.
नाही मग मी काय म्हणतोय माहिती आहे का?
हां
मी काय म्हणतोय माहिती आहे का? इथंच लावावं गुलाबाचं.
इथं नाही गुलाबाचं त्याला काय काट परत पसरणार हो, काटेरी असते, आपणाला यायला जायला ही होणार ना.
हा, इथं पाणी पण पडते पाणी.
ठीक आहे चला इकडच्या साईडला तोपर्यंत फुलझाडं लावतो आम्ही. कोणतं जास्वंदीचं लावले ते, ते जास्वंदीचं लावलेलं आहे आणि फुटून पण आले, पालवी फुटली त्याला.
ऐक मम्मा, मी ती
मी ते नाही, गवत आहे ते, गवत उगवले.
बरोबर.
आपलं रेडी, आपलं पिचवर कसं झालं?
इथं नाही, इथं पाणी पडते, इथं लावूया मग.
राहणार नाही पाणी पडून पडून ती निकलणार.
अहो पाणी इथं आपल्या इकडं कुठं सारखा पाऊस असतोय गावाकडं.
ठीक आहे मग लावा.
इथं इथं लावेल.
हां इकडं जास्त पाऊस नसतोय.
आता जरी तुम्ही इथं जर लावला का नाही, वरनं काय तर पाणी सारखं पडून पडून आहे.
लय जवळ होईल पण पेरू ते ना. कचरा ठेवायला नको बरं का, साफसफाई पाहिजे बरं का आपल्या भोवती, काय पण म्हणा.
अरे पण मग त्याला एकच करायचं, झाड काढावं लागणार. मोठ्या थांबता येत नाही, पाहिलं तर कट करू. का की लय अडचण झाल्या खाली.
थांबते का
तिथं तिथं बघ.
खालच्या खालच्या शेंड्याचं हे करा.
हा का की आज न उद्या हे कटच करावं लागणार, का की नाही तर झाड खालीच वाढेल नुसतं.
नाही हे खरं वरती गेला असता ठामपा, पण ती वानराने मोडलाय ना, नाहीतर वरती गेला असता.
मग ते जे मोडलाय ना तो सोडूया मग, जाऊया मग आता, मग जाऊ दे मग वर.
आणि पलीकडची रामफळी आहे का नाही, त्याचं खालच्या खालच्या खांब्या मी म्हणते तोडावे आहे का नाही, कट करावे खालच्या खालच्या.
पण ही टापे तोडायची म्हणताय, त्याला लागलेलं आहे.
हे नाही पलीकडची रामफळी, आता ती जाऊ द्या, तिथला साप गेल्यावरती उद्या बघू. तर इकडचं आपण हे करून हा मग तिथं साप आहे, भीती वाटते ना.
उद्या.
आता हे जर ना इथून एक कट करा.
इथून एक कट नाही, एकच लावतो.
अहो हे मोडलेलं आहे असं आणताना. ऐक काटा लागला मला.
मग नाही येणार तिला.
नाही त्या काय म्हटल्या, एवढ्या एवढ्या जरी कांड्या लावल्या ना, हे बघा ह्याला डोळा आले तिथून, हे बघा.
डोळा.
हा हे बघा, ही एक, हे बघा इथं एक डोळा आलाय.
वाव.
ऐश्वर बघ, हे बघ इथून बघ, थांबत्या कशी ही होणार आता.
कुठला?
हा
थांबत्या काय व्हायचं ते होऊ दे, मी क्रिकेट खेळणार.
कुऱ्हाड आण इकडे, कुऱ्हाड सर सर तू नसते
अरे बापरे, झाड लावलेलं. काटा लागतो ना.
ते ऑलरेडी दिसते. ते कशाला जायचं विचारलं मग?
नाही. हा ती तसलं गोकर्णीचा नाही का,
ते कशाला काढायचं की त्या अगोदर ते उगाच कशाला तयार करायचं? ते कशाला मग लागलंय त्याला?
काढायची काढायची लय लागलं तिथे तिथे जरा झुम कर कर
काढ. हे कशाचा वेल आहे?
तिथं लावूया ह्या खड्ड्यात.
वेल वे.
नाही गुलाब,
थांब थांब.
अरे काटा आहे तुला लागेल रे बाळा.
मला सवय आहे. आता आता हे पिना घुसल्या त्या दुकानात आमच्या हातात आहे ना. मगाशी आहे ना, काय सांगू का, हे घुसलं. स्टेपलरची पिन असते ना.
अरे घुसली का?
आपलं.
ते मी कट करते, ती काढूनच टाकायची.
बघा ही लावायचं ना.
ओ इथं खड्डा थोडासा खांदा, मग तिथं वेल लावते, वेल लावते ती, वेल लावते.
ऑलरेडी आहेच की खड्डा.
डॅडी ऑलरेडी वेल आहे एक आहे ना.
हा इथं खांदा, इथं बरोबर इथं खांदा, इथं खांदा.
आता ऐका ना हो, तुम्ही सांगू का तुम्हाला?
आणि ते ढपले पडते वरनं बरं का, बघू ना.
मी सांगू का?
ते चित्रच दिसते परत जर आलं तर.
अहो ती पायात येते मध्येच, मी 2-3 वेळा घाबरली त्याला.
चावतंय बघ, चावतंय.
काय झालं तिथं लक्ष ठेवत बसलो होतो सापाला. अहो ती साप चालला की इथे का, हो
हा ते
काय?
बिळात चालला तेव्हा का, हळूहळू चाललाय बिळात.
चालणारच बिळात ते.
दिसला
बरोबर. जातो आम्ही, पकड त्याला. खा.
टामे पकडायचा वे.
विष नसतंय म्हणाल्यावर एक खाल्लं तरी ना.
तांब्याला घेऊन जायचं तिकडं.
थांब थांब शांत बस, थांब, जाऊ दे त्याला.
चाललंय.
चालला गेला, एकदम स्लो गेला बरं का, गेला. अहो तिथंच गेला बिळात. अहो
म्हणजे तिथे राहतो. मी नाही येणार आता पाणी द्यायला इकडं.
<laughs> मी पण नाही बाबा, मी पण नाही. ती काय एका जागेला थांबत नाही ना पण, आहे ना,
कसं मी तुम्हाला एक सांगू का, जेवढं तुम्ही हिरवगार करता ना इकडं तेवढं भीती आहे.
जेवढं जास्त झाडं लावचाल
त्याच्यामुळे तुम्ही लय लावत जाऊ नका, फक्त 3-4 झाडं लावा, तीच सांभाळत जावा आता.
सांभाळायचं चांगले फळ.
त्यालाच चांगलं वाढू द्यायचं ना.
हा, आता रामफळाला बघ.
तुम्ही कसं केलं माहिती आहे, जवळजवळ जवळजवळ सगळं अडचण केली,
एका एका ह्याच्यात तीन झाडं लावलेत.
जास्त गर्दी झाली ना,
लय अडचण झाली.
डॅडी, एका आळ्यात तीन झाडं लावलेत तिनं.
ते पण बरोबर आहे तुमचं.
किती? तीन.
आता ही झाड लहान आहेत म्हणून उद्या मोठी झाल्यावर बघ लय अडचण होणार आहे, अजून जंगलच होणार.
हो
तेवढे तो एक सीताफळ, एक रामफळ, एक आंबा, तीच जास्त आहे ऍक्च्युली एवढ्या स्पेसमध्ये.
जास्ती गर्दी झाली ना.
आणि केळीचं तर वाढल्यावर लय गर्दी होणार आहे.
कसं आहे माहिती आहे, ही दोन झाडं बास होती आंब्याची, रामफळ आणि सीताफळ.
बापरे.
बाकी ती शेवगा आणि आंबा लावलाय ना आणि केळी लावण्यात एक्स्ट्रा जायची दाटण्याला.
नव्हे, मला आता हे साप बघून वाटायला लागलं केळीचं उगाच लावले मी.
हो, केळीच्या पानाची गारव्यात येऊन बस.
आहे का नाही, गारव्यात येऊन बसते.
असू दे, आपण आपली इकडची केळी आहे.
आहे की रे, पण भीती वाटते. म्हणजे झाडं पण पाहिजेत की हो, पण भीती वाटते असं
ती केळी
आता ही कसं आहे माहिती आहे तुम्हाला एक सांग, ही एक आहे का नाही बिनविषारी आहे धामण.
अडचणीचं. हां, धामण होतं.
पण इथं जर विषारी घोणस किंवा नाग जर येऊन थांबला तर हालत नसते ते इथनं.
नाग असतात नाही ना.
एकदा राहिलं की.
ह्यानं म्हणतोय लई अडचण करूच नका इथे ह्या बाजूला. मी तुम्हाला कितीदा सांगतो, तुला अडचण लावू नका झाडं.
हे म्हणतात की जास्त झाडं नको लावायला, जेवढं जास्त हिरवळ होईल ना साईडनं तेवढं अडचणीचं साप वगैरे येणार. आणि रोज काय साफसफाई करायला जमत नाही मला, ह्यांना तर अजिबात वेळ नसतो आणि मला पण आता जास्त दगदग केल्यावर त्रास होतो. हो टॉमी बघा की इथं पायात 4 वेळा मला त्यानं घाबरवलंय पायात येऊन.
ये ये, ओ ते पकडतंय पकडतंय.
<laughs>
ये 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 ये.
तो साप म्हणजे धामण आहे बहुतेक, कारण म्हणजे नाग जर असता तर हे म्हणतात की आपणाला पळू सुद्धा दिलं नसतं, असा फणा काढून उभा राहिला असता.
माती टाकलाय.
पण तो बहुतेक धामणच आहे काहीतरी.
ते राम नाही,
हां तेच की.
एकच लाव, एकच लाव, एकच चांगली होती.
एकच लावा. नाही, मी दोन का म्हटलं, एक नाही आली तर एक येईल ना.
आणि दोन्ही पण आल्या.
दोन्ही पण आले चांगलं.
चांगला आहे नाही, प्रॉब्लेम आहे.
लाव का दोन्ही?
लावा लावा.
ए पाऊस येणार आहे, लवकर करा.
येणार आहे
आपल्या मंदिराच्या मागं आबाळ आहे, वारं सुटले.
होय. माझ्या उजव्या हाताला आला तिथे येणार. टॉमी कुठे गेलं? टॉमी, टॉमी ये, ये इकडे ये,
टॉमी.
काम काय काम आहे?
ये ये टॉम, आलं आलं,
काय काम आहे?
जाशील खाली.
दिसणार पण नाही गेल्या, दिसणार पण नाही.
<laughs> काळा आहे त्यात.
दिसणार पण नाही.
सांगतो
टॉमीचं काय मध्ये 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 नका काटा माझा दिसलाय बरं का काळा. तुम्ही फेकलं ना त्याच्यावर काटा दिसला, ते काढावं लागणार आहे पूर्ण.
काढतो.
अयो आत काटा आहे, शेंडा चांगला दिसायला लागला. अजून थोडीशी माती हे विळ्यानं टाकला. विळा कुठे ठेवला तुम्ही?
कुणाच वेळ आली? मला काय माहिती एवढा काटा, मला काय माहिती तुझ्या हातावर पडत मी आपलं इकडं टाकायला की बरोबर तुझ्या हातावरच पडते.
काय झालं?
ते मी असा ही एक वेळा थांबा फेकला की बरोबर तुला हाताला लागला.
फांपा फेकला ना
जरा.
डॅडीने असं फांपा.
अरे काट्याला का पकडलंय ना?
तिथे मी म्युझिक टाकणार आहे.
टॉमी.
टॉमीला घे साईडला.
तू सगळ्या मुळात आहेत ग त्या झाडाच्या.
अरे ह्याची बघ खाली उतरायची काय गडबड.
आहे मुळ्यात आहे तो.
राहू द्या, मुळ्याच्या साईडनं घ्या मग.
टॉमी ये, टॉमी टॉमी.
ऐश्वर टॉमीला घे, ती मध्येच उडी मारतोय, त्याला लागल नंतर ना.
बारका जीव आहे.
ते बघ, ते जम्पच्या तयारीतच आहे बघ. टॉम तू इकडे माझ्याजवळ. टॉमी चल, कम.
बस आता वरूनच काढावं लागेल
ए ए कम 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 टॉम.
Tripod tripod
ए मांडीव चढायला लागले. अरे माझ्या माझ्या मांडीव चढायला लागले.
ट्रायपॉड.
आले इकडून बघ आता. टॉम कम कम. मुळे हो ते. अरे अरे ए वेड आहेस का?
मम्मी मला प्रॅक्टिस आहे.
नको.
त्याकडं ही काढायला बरं का.
हे बघा.
मम्मा बघ.
काय त्याकडं काढायला
हा
टॉमी खेळ
नको. ए अरे बसलं होतं चांगलं मांडीवर, बसू दे की.
आपण इथं लावतोय पण कुणी पण घेऊन जाणार बरं का कांडी.
असू दे, बसू दे.
नाही
कांडी कशी नेऊ शकते का तुझ्या?
इकडं बघ हे टॉमीचे मिजास.
काय करणार आता गोल
टॉमी
गोल गोल चुंबळ करून लावा म्हटलं ते.
तुंबून करणार.
आता हे आहे ना, हे असं गोल करायचं. ते मोगऱ्याचं आहे का नाही, आईनं असं चुंबळ करूनच ते रोप तयार केलेलं.
एवढं बस का अजून लागेल.
बस बस.
बर काय
पाईपलाईनच्या साईड नाही ना का? तिथंच आहे, राहू द्या, बास करा.
तिथंच आहे, तिथंच.
तिथंच आहे का?
लाव
नजारा बघा कसा झालाय.
आबाळ आलंय ना त्यामुळे.
बस एवढ्यातच लावा तुम्ही.
इकडं आबाळ आहे काय?
ऐश्वर्य दाखव.
एकच मिनिट, इकडचा आबाळ दाखवू दे.
वाऱ्याने ही झालं बरं का.
पण इकडं पण आबाळ आहे. ओय तिकडं बघा डॅडी कसला आबाळ आहे. पाऊस असणार आहे काय तिकडं?
बघ ही आबाळ आहे ना.
अगं तसं का लावलंय रिंग करून त्याची?
अरे असंच सांगितलंय त्यांनी लावायला.
आलं तर अजून मामी मावशी पण आयला अजून
<laughs>
काय कुठं लय लांब आहे बघ तर.
चिमणी बघ ना कशी बसले त्या घरट्यात. ए टॉमी आला, टॉमी आला.
चिमणी आणि आपल्या काम एकसारखं
<laughs>
बस का झालं.
पाल्याला पकडते कसं बघ किती बघ.
छान वाटतंय अहो.
त्याला कुठलं फुल आलंय बघ ना, फुल आलंय.
असं बांधू
ह्याने का शेपटी फुगवली?
असं केल्यावर.
<laughs> सरकी सरकी खेळायला लागले, खेळू दे खेळू दे.
ती माझ्याबरोबरच खेळते.
होय की अरे. <laughs> त्याने शेपटी कशी फुगवली बघ की अहो.
रोज रात्री खेळतो माझ्याबरोबर.
काय म्हणता?
तेवढ्या पॅसेजमध्ये ना 2 ते 3 झाडं बास होते. एक सीताफळ, एक रामफळ आणि एक शेवगा किंवा एक आंबा.
जास्त गर्दी झाली ना.
लय अडचण झाली आता ह्याच्यामुळे.
आणि
काय होतंय माहिती आहे का, आपल्याला खालचं झाड लोट करता येत नाही, अडचण झाली.
हां, अडचण. ओके.
आणि इकडच्या बाजूला केळी.
आता इथून पुढे नाही बास आहे एवढी, हाय एवढी झाडं चांगली सांभाळ.
पाण्याचा पण जरासा प्रॉब्लेम आहे आमच्या इकडे. आत्ता कुठं पाऊस पडतोय म्हणून वाटतंय की भरपूर झाडं लावावी, पण नंतर उन्हाळ्यात पाणी खूप कमी पडतं, त्यामुळे बास आता एवढी लावली, एवढी झाडं बाद झाली. आणि काय होतं की रोज असे साफसफाई करायला वेळ भेटत नाही. खरं म्हणजे खरं सांगते मी, रोज साफसफाई करायला वेळ भेटत नाही. कारण मी पहिलं करत होते, पण मला आता जास्त असं वाकून झाटोट वगैरे केली की त्रास होतो. आणि खरंच मी देवाचे पण आभार मानते की दुसरं काय नाही, हा काय म्हणजे नाग वगैरे नव्हता, धामणच होतं. पण धामण पण कधी कधी काय होतं की पायाला असं पिळा मारतं असं म्हणतात, असं जोरात असं पिळा मारतं, पीळ घालतं पायाला. तर थोडक्यात वाचले किंवा असं पाय वगैरे पडला असता किंवा म्हणजे भीती वाटतेच की एवढ्या जवळ आपणाला. तर चला, ब्लॉग आजचा मी इथंच थांबवते. लवकरच भेटूया उद्याच्याच नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये, पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा, खुश राहा, मजेत राहा. धन्यवाद.